ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज प्रभाग वीस मध्ये झाला दर्जेदार रस्ता. माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांचा निधी, रस्ता झाल्याने समाधान. मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस मधील योगीनगर श्रावणी पार्क येथील आज माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांच्या निधीतून दर्जेदार रस्ता झाला आहे. त्याचे आज नागरिकांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं.
दोन हजार पंधरा पासून गेले नऊ वर्ष हा योगीनगर श्रावणी पार्क हा भाग अविस्तारित होता. या ठिकाणी चिखलयुक्त रस्ते होते, लाईटची, पिण्याच्या पाण्याची देखील सोय नव्हती. पण आता या ठिकाणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांनी संपूर्ण कायापालट केला आहे. आज योगीनगरमध्ये जाण्यासाठी रस्ता झाला. पूर्वी त्या ठिकाणी झाडे झुडपे होती, पण स्वातीताई पारधी यांनी आपल्या विकास निधीतून पंधरा लाखाचा हॉटमिक्स रस्ता मंजूर करून आणला आणि आज नागरिकांना जाण्यासाठी चांगला दर्जेदार हॉटमिक्स रस्ता झाला आहे. आज या हॉटमिक्स रस्त्याचं लोकार्पण सोहळा स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. नागरिकांच्या सोयीसाठी दर्जेदार रस्ता केल्याने माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांचा पुष्पहार घालून नागरिकांनी सत्कार केला. तर यापुढेही नागरिकांना काही अडचण असेल तर तेही काम करणार असल्याचे माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांनी बोलताना सांगितले. यावेळी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि सर्व नागरिक, महिला उपस्थित होत्या.
प्रभाग क्रमांक वीसमध्ये मी प्लॉट घेतल्यापासून पंधरा दोन हजार पंधरापासून रोड नव्हते आणि पाण्याची सोय नव्हती, लाईटची सोय नव्हती, कुठलीच सोय नव्हती इथं. तर इथं रस्त्याची सोय झालेली आहे. आता महानगरपालिकेचं दहा नंबर हॉस्पिटल झालेलं आहे, पाण्याची स रो रोडची सोय झालेली आहे आणि सेमी स्कूल सात नंबर, स्कूल नंबर सात तीसुद्धा या एरियात झालेली आहे वीस नंबर वार्डात. हे योगेंद्र दादा थोरा थोरात, पारधीताई मॅडम यांच्या सहकार्यानं इथं सगळ्या सुविधा झालेल्या आहेत. पाण्याची टाकीसुद्धा या एरियातच झालेली आहे.
प्रभाग क्रमांक वीसमध्ये श्रावणी पार्क येथे माझ्या स्थानिक फंडातून आज रोड झालेला आहे. पंधरा लाखाचा रोड आज नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. इथले नागरिक पण खुश आहेत. ज्या ज्या सोयी नव्हत्या त्या इथं झालेल्या आहेत. पाणी झालं आहे, लाईट झाले आणि हॉस्पिटल झालं, शाळा झाली. हे योगेंद्रदादा थोरात आणि माझे रस्ता हा माझ्या फंडातून झालेला आहे. तरी इथून पुढं जे काही नागरिक कामं सांगतील ते आम्ही पूर्ण करू.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.